नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हा सर्वांना जे आहे 26 नोव्हेंबर म्हणजे अर्थात संविधान दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला सांगू इच्छितो संविधान दिनाबद्दल जे आहे, काल संविधान सभा जी होती, संविधानाबाबत जी सभा होती ती शेवटची सभा पार पडली होती 26 नोव्हेंबरला आणि तेव्हापासून त्या दिवसाला संविधान दिवस म्हणून साजरं केलं जातं. आणि याच बैठकीमध्ये जे संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या ठिकाणी जे आहे संपूर्ण संविधान सादर केलं होतं आणि त्यानंतर संविधानाला संपूर्ण त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांनी जे आहे सर्वसंमतीने आपलवलं होतं. परंतु मित्रांनो, यावरती जे आहे भारतीय संविधानाबद्दल म्हणा किंवा भारतीय राज्यघटनेबद्दल म्हणा, नरेंद्र मोदी, त्यांचा पक्ष म्हणजे भाजप आणि त्याचसोबत RSS Mohan Bhagwat यांना भारतीय संविधानाबद्दल जसं काय लाज वाटते किंवा शर्मिंदगी महसूस होते की काय असं वाटत आहे. आणि तसंही पाहिलं तर आपण जे आहे पहिल्यापासूनच RSS हा जो काही संघटन आहे ते जातीवाद आणि त्यासोबत भेदभाव या संपूर्ण गोष्टींचं समर्थन करणाराच एक संघटन आहे. आणि कदाचित RSSची बुनियाद म्हणजे जो ढाचा आहे तो यावरतीच उपस्थित आहे काय असं वाटायला लागतं आणि त्यामुळे आरोप थेट नरेंद्र मोदी यांच्यावरती होतो की भारतीय संविधानाची त्यांना लाज वाटते की काय. भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा मित्रपक्ष असणारा, मित्र संघटन असणारा RSS हे दोघंच्या दोघं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाबद्दल विरोध करतात किंवा तिरस्कार करतात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधान लोकांच्या मनातून काढून टाकायचं, त्यांच्या स्मृतीतून त्याला मिटून टाकायचं असं यांचा प्लॅन आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नरेंद्र मोदी RSSवरती उठले की सुटले आरोप करायचे म्हणून केले जात आहेत, तर मित्रांनो यास कारणही तसंच आहे. काल आपल्या इथे भारतीय संविधान दिवस साजरा झाला. आपण पाहत आलेलो आहोत की दरवर्षी भारतीय संविधान दिनाबद्दल जे आहे भारत सरकारकडनं कुठल्या ना कुठल्या पेपरवरती ॲड दिली जाते. तसं तर प्रत्येक पेपरवरती ॲड दिली जाते, भारतीय संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या जातात, परंतु नरेंद्र मोदी यांच्या पक्षाने जे आहे दिल्लीमध्ये छापणाऱ्या तर नाहीच नाही, परंतु भारतातल्या कोणत्याही पेपरामध्ये संविधान दिनाच्या शुभेच्छा देण्याचं काम केलेलं नाही आहे. आणि हे ठरलं तेव्हापासूनच होतं जेव्हा RSSला 100 वर्ष पूर्ण झाले होते. त्या RSSला 100 वर्ष पूर्ण झाले म्हणून सेलिब्रेशन साजरं करण्यात आलं होतं आणि तेव्हापासूनच कदाचित हे ठरविलं गेलं होतं की भारतीय संविधानाला मिटविण्याचं आता काम चालू करायचं आहे. तसं तर RSSला पहिल्या दिवसापासूनच हे काम करायचं होतं, परंतु आता त्यांना ज्या या ठिकाणी हे देखील भेटलेलं आहे आणि त्यामुळेच कदाचित ते जे आहेत भारतीय संविधानाला मिटविण्याचं त्या ठिकाणी धाडस किंवा षडयंत्र रचताना दिसत आहेत. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे मित्रांनो, तो फक्त एवढंच नाही करत, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे देखील जाळलेले आहे, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणजे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किती मोठ्या प्रमाणात विरोध करतात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना किती विरोध करतात हे यावरनं दिसून येतं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आहे तो भारतीय संविधानाच्या विरोधात आहेच, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. पण मग आता प्रश्न उपस्थित राहतो, देशाच्या पंतप्रधानांनी देखील RSSच्या नादी लागून भारतीय संविधानाला विरोध करायला पाहिजे का? भारतामध्ये ज्यांचं सरकार आहे त्या सरकारने देखील भारतीय संविधानाला विरोध करायला पाहिजे का? हे प्रश्न आता उपस्थित राहायला लागलेले आहेत. आणि आपण पाहत आलेलो आहोत की नरेंद्र मोदी कितीतरी वेळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात किंवा त्यासोबत कितीतरी वेळा भारतीय संविधानाचं नाव घेतात, परंतु जेव्हाही ते नाव घेतात तेव्हा ते मनातून घेत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर ते खोटारडेपणा त्या ठिकाणी दिसून येतो. आणि त्यामुळे कदाचित जेव्हा ते भारतीय संविधानाचं नाव घेतात किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात तेव्हा ते मनातून घेत नाहीत हे तेव्हाच लक्षात येतं आणि यावरून ते दिसूनच येतं. आणि जो व्यक्ती भारतीय संविधानावरती प्रेम करत असेल तो मनुष्यता, त्यासोबत सामाजिक बांधिलकी आणि त्यासोबत भाईचारा या गोष्टींचा कधीच विरोध करणार नाही. कारण काही लोक जे आहेत जे संविधानाला विरोध करतात त्यांच्या तोंडातून ते दिसून येतं. कारण कपड्यांवरून लोकांना ओळखा किंवा एकपेक्षा जास्त लेक बच्चे पैदा करनेवाली कोम हे जे शब्द आहेत किंवा अशी घाणेरडी गोष्ट बोलणारा व्यक्ती भारतीय संविधानाबद्दल कधीच प्रेम करू शकत नाही किंवा भारतीय संविधानाचा कधीच आदर करू शकत नाही. मित्रांनो, आपण पाहिलं की दिल्लीमधील अनेक न्यूजपेपरमध्ये जे आहे त्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या ॲड आल्या, त्यांचा चेहरा त्यामध्ये दाखविण्यात आला, परंतु साधं ज्या संविधानाची शपथ घेऊन त्यांनी त्या ठिकाणी पंतप्रधान पद सांभाळलं होतं त्या संविधानाचं एक विज्ञापन किंवा एक ॲडव्हर्टाईज त्यांना देण्यात आली नाही. RSSला जेव्हा 100 वर्ष पूर्ण झाले होते तेव्हा त्याच नरेंद्र मोदी सरकारने जे आहे जवळपास पेज भरू भरू ॲडव्हर्टायझिंग किंवा विज्ञापन त्या ठिकाणी प्रत्येक पेपरमध्ये दिलं होतं. जर RSSच्या टायमाला असं होऊ शकतं तर भारतीय संविधान दिवस साजरं करताना यांना काय खुळं होतंय किंवा यांना काय दुःख होतंय हे समजायला तयार नाही आहे. आणि एक गोष्ट जर आपण ऑब्झर्व केली तर कधीही पाहिलं तर टाइम्स ऑफ इंडिया आणि दैनिक भास्कर हे असे दोन पेपर आहेत की ज्यामध्ये भारतीय सरकारचं कुठलं ना कुठलं प्रत्येक विज्ञापन जे असते किंवा प्रत्येक ॲड जे असते त्या ठिकाणी छापली जाते. परंतु मग आजच का त्या ठिकाणी भारतीय संविधानाबद्दल, भारतीय संविधान दिनाबद्दल जे आहे कुठल्या प्रकारचा एक शब्दही त्या न्यूजपेपरवरती छापण्यात आला नाही? हा मनामध्ये प्रश्न उपस्थित करणारा किंवा जनतेच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित करणारी घटना आहे असं मला वाटतं. आजपर्यंत या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत कधी असं घडलं नाही. परंतु जर समजा भारतीय संविधानाबद्दल लोकांच्या मनात जागरूकता करायची यापेक्षा जर सरकारला महत्त्वाचं वाटत असेल की पैसे वाचविणं, सरकारचे पैसे वाचले पाहिजे हे जर त्यांना महत्त्वाचं वाटायला लागले असेल तर हे खूप चुकीची गोष्ट आहे आणि हा विचार करणं देखील मूर्खपणा आहे. कारण असं शक्यच नाही. नरेंद्र मोदी यांच्या कितीतरी ॲड आपण पाहतो किंवा कितीतरी अशा ॲडव्हर्टायझिंग आपण पाहतो केंद्र सरकारच्या, ज्या कामाच्या नसतात तरी देखील त्या न्यूजपेपरमध्ये छापल्या जातात. तर मग ज्या पुस्तकामुळे संपूर्ण देशाचा कारभार चालतो, ज्या पुस्तकाच्या कायद्या कानूनमुळे आपल्या सर्वांना अधिकार मिळालेत, इथे लोकांना बोलण्याचा, उठण्याचा, बसण्याचा, खाण्याचा, पिण्याचा, एका जाग्यावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा असे कितीतरी अधिकार, कोणते कपडे घालायचे, कसं राहायचं, हा संपूर्ण त्यांना जो काय अधिकार आहे हा भारतीय संविधानामुळे मिळालेला आहे. आणि त्या संविधानाप्रती जर जागरूकता करायची असेल आणि त्यासाठी जर विज्ञापन द्यायचं असेल किंवा ॲडव्हर्टायझिंग द्यायची असेल आणि त्यासाठी सरकार पैसे खर्च करू वाटत नसेल सरकारला, तरी कुठेतरी विचार करायला लावण्यासारखी गोष्ट किंवा घटना आहे.
आपण जर त्या ठिकाणी पाहायला गेलं तर दिल्लीमधल्या कुठल्याही न्यूजपेपरमध्ये भारतीय संविधानाबद्दल किंवा भारतीय संविधान दिनाबद्दल एकही शब्द त्या ठिकाणी छापण्यात आला नव्हता. कारण ह्या सरकारला जे आहे भारतीय संविधानाबद्दल कुठलीही आपुलकी नाही, यांना फक्त सत्तेत यायचं होतं आणि या सरकारला माहीत होतं, म्हणजे नरेंद्र मोदी यांना माहीत होतं, जर आपण संविधानाची शपथ घेतोय तर या ठिकाणी संविधानाला मानणारा जो प्रवर्ग आहे तो कुठेतरी भावनिक होतोय आणि तो आपल्या बाजूने उभा राहील. आणि त्यासाठी फक्त नरेंद्र मोदी सरकारने किंवा नरेंद्र मोदी यांनी त्या ठिकाणी शपथविधीमध्ये भारतीय संविधानाची शपथ घेतली आणि त्याचसोबत त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेला RSS सारखं संघटन जे आहे ते पहिल्यापासूनच भारतीय संविधानाचा व या ठिकाणी असणाऱ्या धर्मनिरपेक्ष गोष्टींचा विरोध करताना दिसत आहे. कारण त्यांना या ठिकाणी संविधान तर मिटवायचंच आहे, परंतु या ठिकाणी असणारा बंधुभाव जो आहे तो देखील मिटवायचा आहे. सर्व धर्म समभाव जी गोष्ट आहे ती देखील त्यांना मिटवायची आहे. या संपूर्ण गोष्टी चालू कुठून होतात तर भारतीय संविधानापासून. आणि जर भारतीय संविधानाचे आपण विज्ञापन दिलं किंवा ॲडव्हर्टायझिंग दिली तर लोकांच्या मनात जागृती निर्माण होईल, या ठिकाणी लोक जागरूक होतील आणि त्यामुळे आपलाच तोटा होतो की काय असं RSS म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वाटतं आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले BJP म्हणजे भारतीय जनता पार्टीला. भारतीय जनता पार्टी या पक्षाने जे आहे भारतीय संविधानाबद्दल, भारतीय संविधान दिनाबद्दल कुठल्या प्रकारचं विज्ञापन न देता त्यांनी आपली विचारश्रेणी दाखवून दिलेली आहे. यामुळे आता या ठिकाणी असणारे मागासवर्गीय लोक जे आहेत किंवा या ठिकाणी भारतीय संविधानाला मानणारा जो प्रवर्ग आहे तो कुठेतरी विचारात पडलेला आहे. कारण कुठलंही सरकार असं वागू शकत नाही, कारण भारतीय संविधान ही खूप मोठी गोष्ट आहे. आपल्या देशाचा कारभार, आपल्या देशाचं संपूर्ण काही त्यावरच चालू आहे. मग जर समजा एवढी मोठी घटना आहे किंवा एवढी मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी, तर मग त्या गोष्टीचं विज्ञापन का दिलं जात नाही? त्या उलट RSS सारखी एक संघटना आहे, त्या संघटनेच्या ॲड देण्यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात किंवा त्या ठिकाणी करोडो रुपये खर्च केले जातात. का तर RSS त्यांचं मित्र संघटन आहे. परंतु त्या मित्र संघटनाच्या अगोदर देखील भारतीय संविधान आपल्या भारत देशाला चालविणारं एक सर्वात मोठं पुस्तक आहे, सरकारने विसरायला नको होतं. तरी तुमचं याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.